सदस्य शशिकांतजी शिंदे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी विशेष उल्लेख या ठिकाणी टाकलेला आहे गाईच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर व म्हशीच्या दुधाला सत्तर रुपये प्रति लिटर दर मिळावा पशुखाद्याचे दर कमी करावेत किंवा रासायनिक खत युरियाला ज्या पद्धतीने शासकीय अनुदान देण्यात येते त्या धरतीवर पशुखाद्यालाही अनुदान देण्यात यावे दूध उत्पादक शेतकऱ्यांना या व्यवसायाची शाश्वती मिळेल यासाठी शासनाने ठोस दूध धोरण तयार करणे इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याने दुधाचा स्वतःचा एक ब्रँड विकसित करावा दुला दुधाला उत्साप्रमाणे ऐंशी वीसचा फार्मुला आणून एफ आर पी कायदा लागू करावा दुधामधील खाजगी व सहकारी लुटमार विरोधी कायदा करावा सदोष मीटरमधून मिल्क मिल्क होणारी लुटमार थांबवावी सातारा जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी दूध संघाने कोल्हापूर सांगली जिल्ह्याप्रमाणे दुधाला दर द्यावे तालुकावर मिल्को मीटर टेस्टिंग तपासणी भरारी पथक नियुक्त करावे शासनाची समितीमध्ये शेतकरी संघटनाचे प्रतिनिधी व दूध उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश करावा इत्यादी मागण्याबाबतचे निव निवेदन दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शासनाकडे वेळोवेळी देऊन सुद्धा शासनाने कोणतेही निर्णय घेतलेला नाही यावर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून दुधाला भाव न मिळाल्यामुळे या शासनाने या मागण्यावर तात्पर्यने निर्णय घ्यावा अशा प्रकारची कारवाई करावी अशा प्रकारची शिफारस या ठिकाणी